नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तर आपण आलोय गणपती विसर्जनासाठी मुंबईमध्ये. बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे. विसर्जनाची तयारी, बाप्पाचा निरोप घेताना सर्व मंडळी दिसत आहेत. मुंबईचे गणपती विसर्जन चालू आहे. बघा, तुम्हाला बघता येईल कशा प्रकारे मुंबईमध्ये जल्लोष बाप्पाच्या विसर्जनाचा खूपच आनंदात साजरी होत आहे. विसर्जनाची तयारी, बाप्पाचा निरोप देताना बघू शकता तुम्ही. खूप छान प्रकारे असा विविध रंगाने नटलेल्या श्री गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळतील. मोठमोठ्या मूर्त्या बघू शकता तुम्ही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या असंच व्हिडिओ बघत राहा. मुंबईचे गणपती.